आज महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आज वेळापूर या ठिकाणी उत्तमराव जानकरांच्या बालेकिल्ल्यामध्ये आपण आलात, काय सांगाल?
महायुतीचे उमेदवार, या विधानसभेचे आमदार राम सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मी या वेळापूरमध्ये या आमच्या मेहत्रे वस्तीवरती आलो आणि रामला आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला आशीर्वाद द्यावेत. राम हा आपला मुलगा आहे, आपला लहान भाऊ आहे, त्याच्यामध्ये काम करण्याची इच्छाशक्ती आहे, ऊर्जा आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी त्याचा जो प्रयत्न आहे, धडपड आहे, हे मी पाहिलेले आहे. मी युवा मोर्चाचा अध्यक्ष असताना राम माझ्याबरोबर उपाध्यक्ष होते. एक तरुण कार्यकर्ता म्हणून त्याने खूप चांगलं काम केलेलं आहे. आदरणीय देवेंद्रजींचे एक विश्वासू सहकारी आहे आणि म्हणून जो माझा पक्ष आहे हा पक्ष कायम सामान्य कार्यकर्त्याच्या मागे उभं राहिलेला आहे. मी असेल, राम असेल, महाराष्ट्रातले अनेक असे कार्यकर्ते आहेत ज्यांना कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, तरीसुद्धा त्यांच्यामध्ये असलेलं नेतृत्व गुण, कर्तृत्व याच्यावरतीच विश्वास ठेवून माझा पक्ष संधी देत असतो आणि मग आज रामला संधी त्यांनी दिलेली आहे. आणि मला खात्री आहे की हा कोणाचा बालेकिल्ला नाही. महाराष्ट्राची जनता, या देशाच्या जनतेने स्वीकारलेलं आहे की विकास आपल्या सर्वांना आवश्यक आहे. विकासाबरोबर महाराष्ट्रात जो आत्ता ज्या पद्धतीनं जाती जातीमध्ये द्वेष निर्माण होतो आहे, ही अवस्था महाराष्ट्राने केव्हाच पाहिली नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये अस्वस्थता आहे की हे वातावरण थांबलं पाहिजे. गावगाड्यातला सगळा समाज एकत्र येऊन काम करणार आहे, तो एकत्र राहिला पाहिजे. त्यामुळे कोणाचा बालेकिल्ला, कोणाचं प्राबल्य हे महत्त्वाचं नाही. जो काम करेल त्याच्यामागे जनता उभी राहणार आहे. आणि मला खात्री आहे की माझ्या रामला तुम्ही हाताला धरून काम सांगू शकता. जो या भागातल्या नागरिकांची आरोग्याची सेवा करतो, जो या भागातल्या नागरिकांच्या प्रश्नांसाठी आपल्या विधानसभेमध्ये प्रश्न मांडू शकतो आणि ह्या 5 वर्षाचा अनुभव त्याच्यामागे उभा आहे. आणि मग नवख्या उमेदवारांना निवडून देऊन विकास होणार नाही. आणि ते पाहत आहेत की देशामध्ये जर मोदीजींचं सरकार आलेलं आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार होऊ घातलेलं आहे, तर मग वेळापूरची जनता, या मतदारसंघाची जनता ही हुशार आहे. त्यांनाही विकास हवा आहे, त्यांनाही चांगले रस्ते हवे आहेत, त्यांनाही चांगलं पाणी मिळण्याची आवश्यकता वाटते, त्यांनाही या भागातल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी एखादी नवीन इंडस्ट्री येण्याची आवश्यकता. ह्या सगळ्या विषयामध्ये फक्त महायुती काम करू शकते, हा विश्वास या जनतेचा आहे. आणि मला खात्री आहे की ही जनता विकासाच्या मागे म्हणजेच आदरणीय मोदीजींच्या मागे, आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादांच्या मागे उभी राहील. आणि पर्यायानं त्यांना हेही माहिती आहे की राम सातपुते यांनाच निवडून दिलं तर आणि तरच या मतदारसंघामध्ये शांतता नांदेल. केव्हा केव्हा आपल्याला म्हणावं लागतं, भीक नको पण कुत्रावर ही अवस्था पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये येऊ नये, ही या जनतेची मानसिकता आहे.
आज तुम्ही बोलताना असं म्हणाला की बटन एक दाबायचं पण माळशिरस तालुक्याला दोन आमदार मिळतील, याचा अर्थ काय असेल?
याचा अर्थ असा आहे की माळशिरस तालुक्यामध्ये हा बहुजन समाज मोठ्या प्रमाणामध्ये, मग आमचा बहुजन समाजातला सगळ्यात मोठा घटक जो मराठा समाज आहे, माळी समाज आहे, धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, अगदी गावगाड्यातला रामोशी समाज, बारी समाज, कुंभार समाज, गुरव समाज, या समाज बांधवांनी हा नटलेला हा आमचा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये विशेषत्वानं माळी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि मी शेवटी त्यांचा सोयरा असल्यामुळे, पाहुणा असल्यामुळे मी असं म्हणालो की तुम्हाला संधी याची आहे की तुम्ही कमळाचं बटन दाबलं तर दोन आमदार तुम्हाला सेवेला येतील, कारण मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा आमदार आहे आणि मी कार्यकर्ता आहे. मी 20 वर्ष महापालिकेत नगरसेवक म्हणून काम केलेले आहे. राज्याचा युवा मोर्चाचा मी अध्यक्ष राहिलो, राज्याचा OBC मोर्चाचा अध्यक्ष राहिलो. त्यामुळे काम करण्याची इच्छाशक्ती आणि ऊर्जा माझ्यासह रामबरोबरलासुद्धा आहे. त्यामुळे या मतदारसंघात जिथे बोलवेल तिथे हा योगेश टिळेकर उभा राहील. फक्त माझ्या माळी समाजात नाही, कुठल्याही कार्यकर्त्यांनी बोलवलं तरी तो उभं राहू शकतो. काही निधी कमी पडला, एखाद्या वेळेस रामचा निधी कमी पडला तर अशा वेळेस हक्काने रामचा मोठा भाऊ म्हणून मी माझा सुद्धा आमदार निधी या मतदारसंघामध्ये देऊ शकतो, हे हक्काने मी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आज बोलत बोलत तुम्ही शरद पवारांवरती सर्वाधिक टीका केली, शरद पवारांवरतीच तुमचा रोष का?
नाही, मी बिलकुल टीका केलेली नाही. मी वस्तुस्थिती सांगितली की या 60 वर्षामध्ये 2019च्या अगोदर या मतदारसंघामध्ये कमळ हे चिन्ह नव्हतं. म्हणजे माझ्या हडपसर मतदारसंघामध्ये सुद्धा कमळ हे चिन्ह 14च्या अगोदर नव्हतं. म्हणजे त्यांच्या मागे हा महाराष्ट्र भक्कमपणे 60 वर्षे उभा राहिलेला आहे. मग हा समोर आपण उभे असलेला रस्ता का होऊ शकला नाही? या 60 वर्षामध्ये इथे हायमास लागला का लागू शकला नाही? या महाराष्ट्रामध्ये OBCचं पहिलं मंत्रालय 60 वर्षामध्ये देवेंद्रजींनी केलं, पवारसाहेबांनी का करू शकले नाही? माझ्या माळी समाजाचं जे काही तीर्थक्षेत्र आरण आहे त्याला अ दर्जा देवेंद्रजी देऊ शकले, तुम्ही का देऊ शकले नाही? माझ्या OBC समाज बांधवांच्या मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था निर्माण करण्यासाठी महाज्योती देवेंद्रजी करू शकतात, तुम्ही का करू शकले नाही? OBCचं महामंडळ देवेंद्रजी करू शकतात, तुम्ही का करू शकले नाही? अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून लाखो तरुणांना रोजगार देण्याचं काम देवेंद्रजींच्या माध्यमातून, एकनाथजींच्या, अजितदादांच्या माध्यमातून होऊ शकलं, तुम्ही का करू शकलं नाही? त्यामुळे ही कोणावरती टीका नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याचाही मला अभिमान आहे की पवार साहेबांनी माळी समाजाचं नव्हेच तर बहुजनांचं, गरिबाच्या गावगाड्यातलं कुठलंच नेतृत्व तयार होऊ दिलं नाही. आणि एका बाजूला भाजपानं राम असेल किंवा मी असेल, आम्ही सामान्य परिवारातील शेतकऱ्याची मुलं आज विधानसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये पाठवलं. हा फरक पवार साहेब आणि माझ्या पक्षामध्ये आहे.